नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
माणगाव फाटा इथं झालेल्या अपघातात शिरोळ येथील एक जण ठार. माणगाव तालुका हातकणंगले येथील एका खाजगी ॲक्युप्रेशर केंद्रामधून उपचार घेऊन वसंतराव भाऊसाहेब फुगे, वय 75, गणेशनगर शिरोळ हे आपल्या पत्नीसह घरी निघालेले होते. दरम्यान माणगाव फाटा इथं आल्यानंतर रस्ता पास करत असताना हुगे यांना रस्त्याचा अंदाज आला नाही. याचवेळी कोल्हापूरहून इचलकरंजीकडे जाणारी खाजगी बस क्रमांक MH 09 FL 0456 याने जोराची धडक दिल्याने ते गंभीर जखमी झाले. घटनास्थळी तात्काळ सरपंच डॉक्टर राजू मगदूम, उपसरपंच पती उमेश जोग यांनी धाव घेत रुग्णवाहिकेला पाचारण करत तात्काळ मदत कार्य सुरू केलं. माणगाव येथील उपसरपंच पती उमेश जोग, ग्रामपंचायत कर्मचारी राहुल पाटील यांनी जखमींना तात्काळ इचलकरंजी येथील आयजीएम रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला होता. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली होती. अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस स्टेशनला झाली आहे. हिरकणी न्यूज करता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विवेक कांबळे.